अग्निमुखी हवन न करील देवता पूजन प्राप्तिवेळी भोजन ब्राह्मणाचे विमुख होईल गुरुभक्ती आदर न करील अतिथी संतोष निधील ज्ञाती आपुले. ऐसा सुधर्म क्रिया रहित अतिलेपणी गर्वित केवळ भोगासक्त होणार जो तया मग अभाव थोर आहे जिरे ते अति सकळ जाये देखा प्राप्त येईल नाही भोग भोगू तैसा कथा येऊ शरीरी चैतन्य वासन करी कधी दैवाच्या घरी न आहे लक्ष्मी तैसा सुधर्म जरी लोपडा तरी सर्व सुखाचा थारा मोडला. जैसा दीपासवे हरपला प्रकाश जाये तैसे निजवृत्ती जेथ सांडे तेथ स्वतंत्र ते वस्ती नगडे. ऐका प्रजा हो पडे विरंची म्हणे म्हणून सुधर्म जो सांडील तया ते काळ दंडील चोर म्हणून हरिले सर्वस्व तयाचे मग सकळ दोष होते दिवसने येते तया ते रात्री समय स्मशानाती भूते जैसे तैसे त्रिभुवनेचे दुःखे आणि नानाविध पातके दैन्य जात ते दुःखे तेथ जीवसे ऐसे होय उन्मत्ता मग न सुटे बाबा रोता कल्पांती सर्वदा प्रणिधन हो म्हणून या निजवृत्तीन सांडावी इंद्रिय प्रभू नेडावी ऐसे प्रजाती शिकवी चतुरान तैसे जळचरा जल सांडी मग तक्षणी मरण मांडी हा सुधर्म तिने पाडे विस्मू नये म्हणून तुम्ही समजते आपल्या कर्मे उचिते निरत भाई पुढे पुढे म्हणून असे यज्ञशिष्टासन संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषैः भुञ्जते यतुकं पापा ये पचन्त्यात्मकारणात्. देखा वेद क्रिया निर्हेतुका बुद्धी जो असते समृद्धी विनियोग करी गुरुहोत्राग्नी अवसरे भजे तुझे निमित्ताधिके पितरोद्देश या यज्ञक्रिया उचित यज्ञ हवन करता होते शेष स्वभावता उरे जे ते सुखी आपुले करी कुटुंबीसे भोजन करी की भोग्याची ते निवारे कल्मषा ते यज्ञावशिष्ट भोगी म्हणून सांडे ते अगी जया परी महारोगी अमृत सिद्धी की तत्वनिष्ठ जैसा मारले भ्रांती दोषा ते शेष भोगी तैसा ना कळे दोषा. आणि सुधर्मेचे अर्जे ते सुधर्मेचे विनय गिजे मग उरी ते भोगीजे संतोषेचे हे वाचून पार्था राटू नये अन्यथा ऐसे अधिकथा श्री मुरारी सांगे जे त्यांच्या आत्मप्रेमाने ते आणि विषयाते भोगी म्हणते या परितेने स्मरते अनेक काही यज्ञोपकरण सकळ नेनसाते बरळ अहंबुद्धी केवळ भोगपाती इंद्रपूजे सारखे करविती पापनिके ते पापी पातके सर्वते जाण ते संपत्ती जातात वे हवन धवन मानावे मग सुधर्म यज्ञ पुरुषे सांडून या मूर्ख अपने लागे देखा उपजोती पाक नानाविध जे यज्ञ सिद्धे जाये परीक्षा तोष होये ते हे सामान्य अन्न होये म्हणून या हीन म्हणावे साधारण अन्न हे ब्रह्मरूप जाण हे जीवन हेतु कारण विश्वाय अन्नात भवंती भूतानि पर्जन्यादन्य संभव. यज्ञात भवती पर्जन्य यज्ञकर्म समुद्भव अन्नास्तो भूते प्रवृपावती समस्ते. मग पर्जन्य अन्नाती सर्वत्र पसवे तया पर्जन्य यज्ञ जन्म यज्ञादि प्रकटी कर्म कर्मस्यादि ब्रह्म यदरूप कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षर समुद्भवं तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितं वेदाते परात्पर प्रसवतस्य अक्षर. म्हणून हे चराचर ब्रह्मबद्ध परिकर्माचे मूर्ती यज्ञ देवाशाश्वती ऐके सुभद्रापती आत्मदा एवं प्रवर्तितं चक्रं नानुवर्तीयते अय आघारेंद्रियाराम मोगं पाद जीवते. ऐसी यादी परंपरा संशयवेद धुनधरा सांगितल्या द्वारा लागून या म्हणून समळ हा उचितो सुधर्मरूप क्रतु नानुष्ठो मतो लोकी तो पातकांच्या रासी जाण भूमीसी जो कुकर्मेंद्रियास उपयोगा गेला ते जन्म कर्म सकळ अर्जुना ते निष्फळ जैसे किंवा प्रपटा काळचे का गळास्ती माझीचे तैसे दियाले ते कदयाचे जय अनुष्ठान सुधर्माचे घडीचे म्हणून ऐके पांडवा हा सुधर्म कवनी न सांडावा सर्व बाबे भजावा हाची एक हा काय शरीर जरी झाले तरी करते ओघे आले मग उचित का आपली वसंडावे परिसभा सव्यसाचे मूर्तीला होणे देहाची कंती करते कर्माची ती गावडे गा यस्त्वात्मरते एव स्यादात्मतृप्तस्य मानवः. आत्मन्येव च संतुष्ट तस्य कार्यं न विद्यते देख्यास्ति धर्मे एततोचे कर्मे कर्मे जो तो अखंडित रमे आपण जेतो आत्मबोध दोषाला तरी कृतकार्य देख झाला म्हणून सहज संडवला कर्मसंगा नैव तस्य कृतेनार्थो न कृतेनेह कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थव्यपाश्रय कृत्य झाले या जैसे साधने सरते आपैसी देखी आत्मदृष्टी जैसी कर्मे नाही जववरी अर्जुना तो बोध भेटेना म्हणा तो जे साधना भजावे लागे तस्माद सक्तः सततं कार्यं कर्म समाचर. असक्तो ह्याचरण कर्म परमाप्नोति पुरुष म्हणून तू नियत सकळ कामना रहित होऊन उचित सुधर्मी राटे जे सुधर्मी निष्कामता अनुसरले पार्था हे करविल पदतत्वता पावले जगी कर्मणे संसिद्धे मासिता जनकादय लोकसंग्रमेवापि संपश्यन कर्तुमर्हति देखपा जनकादिक कर्मजाताशेक न संडिता मोक्ष सुख पावते झाले या कारणे पार्था भवावी कर्मी असता हे अधिक एकार्थ उपकारील जो आचरता पांडवाया देखील लावेल लोकाया तरी चुकेला प्रसंगीची देखी प्राप्त झाले ते निष्कामता पावले तरी आहे करते असे उरले लोकांना की मार्गे अंधी सरिसा पुढे देख नाही चाले जैसा अध्ययन प्रकट धर्म जैसा आचरणी हा गायसे जरी तिथे ते अज्ञान म्हणजे ते कवनी परी जाणती मार्ग ते यद्यराते ते श्रेष्ठ तत्देव करोजन सगळे प्रमाण कृते लोकस्वन वर्तते हे तर वडील जे जे करते तयाना धर्म धर्म ठेविते तेची अनुष्ठिते सामान्य सगळं हे ऐसे स्वभावे म्हणून कर्म न संडावे विशेष आचरावे लागे संते नमे पार्थास्ति कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तमावतम्यं वर्ते एव च कर्मणि. आता आणि कायच्या गोटे कायचा सामायिक रटे देखी मिची राटे व्रत तसे काय साकडे काय माते की कोणी कारते आचरी मी धर्माते मनसे जरी तरी पूर्ती म्हणा लागे अनेक दुसरा नाही ऐसे सामग्र माझ्या जाणसे तू पृथगुरुपत्र आणिला तो तो कोळा देखिला तो हिमी उगला कर्मी व्रते त्यदि हे मनवर्ते जातु कर्मण्य तंत्रित मोहर्पान वर्तन्ते मनुष्य पार्थ सर्वश परिसुधर्मी वर्ते जैसा साकांक्ष गावय जैसा तयाचे एका उद्देशा लागून जी भूतजात सकळ असे आम्हाधीनचे केवळ तरी न भावे विरळ म्हणून या उत्सिदी मे लोकान कुर्यां कर्मछेदं संकरस्य च कर्तास्यामुपान्यन्म प्रजाः अभिपूर्ण काम होणे तरी आत्मस्थिती राहुणे ते प्रजा हे कैसे निस्तरेल हे आमचे वास पाहावी मग वर्तते परी जाणावी तो लोकस्थिती आहे विनाशील होईल म्हणून समर्थ तो येथे आतेला सर्वज्ञ त्याने विशेष कर्मांती तुझ्या विना सक्ता कर्मांनी विध्वंस यथा कुर्वन्ति भारत. पूर्वाद्विध्वंसदा सक्ता शितीर्षो लोकसंग्रह देखे फळाची आशा आचरे कामुका जैसा कर्मी भारभाव तैसा विनाशाई जे पुढे कृती पार्था हे सकळ लोकसंस्था रक्षणीय सर्वदा म्हणून या मार्गधारी वर्ताय व्यवसायी मोही लाभावी अलौकिक नोहाय लोकांप्रती न बुद्धिभेदं जन्य तज्ञानं कर्मसंज्ञानं जोषयेत कर्म सर्वाणी जोषेत सर्व कर्मानि विद्वान युक्त समाचरन्ते सायास्ते सनसेवी ते पक्वान्न किवी जीवी म्हणून बाळका जैसी निदावी धरून धरा तैसी कर्मी जाई अयोग्यता तयां प्रति निष्क्रम्यता न प्रकटावी खेळता ती करुणे यद सत्क्रियाची लावावी तेची एक प्रशंसावी नैष्क्रम्य दावावी आचरुणी काय लोकसंग्रहाची होत कर्मसंगी जो कर्मबंध आगी वाजेल ना तैसे बहुरूपयाच्या राव राणी स्त्री पुरुष भाव नाही म्हणे परी लोकसंभालनी तैसे जे करती प्रवृत्ती क्रियमाणी गुणे कर्माणी सर्वश. अहंकार विमूढात्मा करता अहमिति मन्यते देखे पुढलांचे म्हणजे जरी आपल्या माता किंचित.